शासनाच्या विरोधात एल्गार, शासनाकडे पैसे नाहीत म्हणणाऱ्या सरकारसाठी आंदोलनकर्तेच रस्त्यावर उतरले. अनोख्या पद्धतीने भीक मांगो आंदोलन. त्र्यंबकेश्वर नाशिक रस्त्यावर एल्गार कष्टकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी आज एक वेगळ्याच पद्धतीने सरकारला जागं करण्याचा प्रयत्न केलाय. शासनाने दिलेल्या आश्वासनांना अकरा महिन्यांपेक्षा अधिक काळ उलटूनही अद्याप कुठलेही काम झाले नाही. याचा निषेध म्हणून आंदोलकांनी रस्त्यावर उतरत भीक मांगो आंदोलन करत शासनाच्या नावाने भीक मागत प्रशासनाचा निषेध नोंदवला. महिलांनी पदर पसरत हातात झोळ्या घेऊन सरकारसाठी भीक मागत आंदोलन केलं. दोन तास रस्ता रोखून ठेवल्यामुळे वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या. या आंदोलनाचा केंद्रबिंदू ठरला वैतरणा ते घोटी मार्गे सामुंडी ते जोशी कंपनी रस्ता, त्र्यंबक ते नाशिक मार्ग तसेच सापगाव कळमुस्ते देवगाव अळवंडी या रस्त्यांची दुरावस्था. या सर्व भागात मागील वर्षभरात अपघात वाढले असून रस्त्यांची तात्काळ दुरुस्ती व्हावी या मागणीसाठी एल्गार कष्टकरी संघटनेने पुन्हा एकदा रस्त्यावर येत सरकारला झणझणीत इशारा दिलाय. आदिवासी वाडीपाड्यांवर पावसात पायपीट करत पाण्यासाठी महिलांना रात्रदिवस भटकावं लागतंय. जलजीवन योजनेच्या कामात भ्रष्टाचार झाला असून पाणी योजना अर्धवट सोडून दिली गेल्याचा आरोप संघटनेने केलाय. घरकुल योजना, अंगणवाडीच्या इमारती, प्राथमिक आरोग्य केंद्र आणि शाळा या सर्व ठिकाणी अर्धवट कामं रखडली असून शासनाकडे पैसे नाहीत असं सांगितलं जात आहे आणि म्हणूनच आम्ही आता सरकारसाठी भीक मागतोय अशी भावना कार्यकर्त्यांनी मांडली आहे. या आंदोलनावेळी उपस्थित होते तानाजी कुंडे, गणपत गावंडे, सुरेखा मधे, मथुरा भगत, तुषार देहाडे, भागा पारधी, राजू मेंगाळ, वनिता पिठोले, हनुमंत सराई आणि अनेक एल्गार कष्टकरी संघटनेचे सदस्य. आता प्रशासनाने या मागण्यांची तात्काळ दखल घेतली नाही तर पुढील काळात आंदोलन आणखी तीव्र करण्यात येईल असा इशाराही यावेळी देण्यात आला आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.